नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण उच्च न्यायालय मुंबई शिपाई हमाल पदाकरता निवड प्रक्रिया दोन हजार तेवीस बाबत आलेल्या पुढील अपडेटबाबत थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. मुंबई उच्च न्यायालय मुख्यालय मुंबई यांच्या आस्थापनेवरील शिपाई हमाल पदाची जाहिरात मित्रांनो दिनांक एकवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झाली होती. तसेच उच्च न्यायालय मुंबई यांच्या अधिकृत संकेतस्थळावर शिपाई हमाल पदाच्या लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवार तीन हजार तीनशे चोवीस यांची यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. याचा दिनांक आहे तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस. तर त्या अनुषंगाने मित्रांनो ही सूचना आहे. माननीय उच्च न्यायालय मुख्यालय मुंबई अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली यादी दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने उच्च न्यायालय मुंबई यांच्या मुख्यालयाच्या मुख्यालय मुंबईच्या आस्थापनेवर शिपाई हमाल पदाकरता शिपाई हमाल पदाच्या लेखी परीक्षेस पात्र झालेल्या तीन हजार तीनशे चोवीस उमेदवारांना असे सूचित करण्यात येते की शिपाई हमाल या पदाकरता नियोजित ले केलेल्या लेखी परीक्षेसाठी म्हणजे स्क्रीनिंग टेस्टसाठी इंडियन एज्युकेशन सोसायटी, राजा शिवाजी विद्यासंकुल, सर भालचंद्र रोड, हिंदू कॉलनी, दादर पूर्व, मुंबई चार शून्य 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 एक चार या स्थळी दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी स्वखर्चाने उपस्थित राहावयाचे आहे. तर मित्रांनो, हा परीक्षेचा ॲड्रेस दिलेला आहे. आपण त्या ॲड्रेसवर पाच मे दोन हजार चोवीस रोजी उपस्थित राहायचं आहे. त्या अनुषंगाने हे सूचनापत्र काय म्हणते पुढे पाहू आपण. वरील नमूद उमेदवारांनी सदर परीक्षेसाठी प्रवेशपत्र मित्रांनो Hall Ticket, Admit Card Mumbai उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजेच मित्रांनो Bombay High Court dot N I C dot in या संकेतस्थळावर दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून डाउनलोड करावे. म्हणजे आपल्याला उद्या दोन मे रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून आपले Hall Ticket डाउनलोड करता येईल. तसेच परीक्षेच्या वेळेस सोबत आणणे आवश्यक आहे. उमेदवारांची सदर परीक्षेसाठी उपस्थिती राहण्याची वेळ व परीक्षा आसन क्रमांक संबंधित सर्व माहिती प्रवेशपत्रामध्ये नमूद केला केलेली आहे. तरी उमेदवारांनी त्यांच्या प्रवेशपत्रात नमूद केलेल्या वेळेनुसार वरील परीक्षा केंद्रावर दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी उपस्थित राहावे. मित्रांनो, हे सूचनापत्र दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तरी आपण आपले Hall Ticket डाउनलोड करून त्याची कलर प्रिंट काढून घ्यावी व ते आपण Hall Ticket घेऊन त्यांनी दिलेला ॲड्रेस म्हणजे इंडियन एज्युकेशन सोसायटी, राजा शिवाजी संकुल, विद्यासंकुल, सर भालचंद्र रोड, हिंदू कॉलनी, दादर पूर्व, मुंबई येथे दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. आपल्या आपल्या दिलेल्या वेळेनुसार एक तास अगोदर उपस्थित राहायचं आहे. आपण Hall Ticket कसं डाउनलोड करायचं याबाबत उद्या एक व्हिडिओ पाहू अकरा वाजल्यानंतर. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.